नाशिक लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचार कार्यालयात वाघेरा गाव इगतपुरी तालुक्यातील सरपंच व असंख्य सदस्य यांच्यासह शिवसेनेत प्रवेश केला वाघेरा या गावाचा विकास व्हावा याकरिता वाघेरा गावातील सरपंचासह सदस्यांचा हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला यावेळी सरपंच घनश्याम भोर उपसरपंच बाळू चांदरे सदस्य पोपट भोर सामाजिक कार्यकर्ते परशुराम भोर मोहन भोर सुदाम भोर विजू भोर बाळू चिकणे पंढरी भोर विष्णू भोर भवन आंबेकर काशीराम भोर सावकार भोर संतोष बोराडे बाळू भोर तसेच वाघेरा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते का यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जे काम सर्वच म्हणजे लोकाभिमुख सरकार आणि सर्वसामान्य माणसासाठी जे काही काम करते आपण जर पाहिलं तर पन्नास टक्के महिलांना सवलत त्यानंतर लेख लाडकी लखपती मुलगी झाली तर एक लाख रुपये तिला अठरा वर्षापर्यंत मिळणार त्यानंतर म महिला सशक्तीकरण यासाठी महिला बचत गट आहे ते पंधरा हजाराचे तीस हजार रुपये केले अंगणवाडी सेविका हे जे असेल त्यांचं मानधन वाढवलं पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं आणि म्हणून हे जे सरकार आहे अनेक चांगले चांगले पीक विम्या संदर्भामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा त्यानंतर जो काही सहा हजार सहा हजार रुपये केंद्र द्यायचं सहा हजार रुपये आता राज्य देतात असे बारा हजार रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार आणि म्हणून असे सर्वसामान्य माणसं केंद्रबिंदू ठेवून हे सरकार या ठिकाणी काम करत आहे आणि त्यांच्याच या का कामाला प्रेरित होऊन आपण अपन देखील आपल्या माध्यमातून अनेक सरपंच आज वागेरेचे सरपंच आहे त्यांनी ग्रामप ग्रामस्थांनी संपूर्ण गावाने या ठिकाणी प्रवेश करून एक त्यांना ताकद देणे आपल्या लोकसभेच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम त्या ठिकाणी यांनी केलं त्यांचे देखील मी या माध्यमातून मनापासून आभार व्यक्त करतो व त्याचबरोबर आम्ही त्यांच्यासोबत पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी उभे राहू आणि त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू अशी देखील ग्वाही त्यांना नाशकामध्ये आप आज नरेंद्र मोदी साहेबांची सभा आहे नाशिकांना काय सांगा निश्चित मला असं वाटतं का मोदी साहेबांनी ज्याप्रकारे दहा वर्षामध्ये आपल्या देशाला आर्थिक प्रगतीच्या दिशेने त्या ठिकाणी नेलं आहे आपण दहा वर्षापूर्वी दहाव्या क्रमांकावरती आर्थिक व्यवस्थेमध्ये होतो आज आपण पाचव्या क्रमांकावरती आलो येणाऱ्या काळामध्ये मला असं निश्चित आपण तिसऱ्या क्रमांकावरती येणार आहे आपण सुरक्षित आहोत आपण प्रगती करतोय आणि म्हणून सर्वच मतदार हे देखील मोदी साहेबांच्या कर्तृत्वावरती त्यांना विश्वास आहे आणि म्हणून निश्चित भरभरून मतं ते महायुतीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी करतो आज उद्धव ठाकरेंची सभाधिका मैद मैदानावर आहे काय सांगणार मला वाटतं का जो तो पक्ष ज्याच्या त्याचा पक्षाचे विचार त्या ठिकाणी ठेवत असतो परंतु आप आरोप करून काही होत नसतं खरं लोकांना लागतं त्यांच्या समस्या कोण सोडवत आणि कोण विकास आज आम्ही इगतपुरी तालुक्यातील वाघेरे गावातील संपूर्ण रहिवाशी या ठिकाणी शंभर ते दीडशे कार्यकर्त्यांसह वाघेरे गावचे सरपंच लोकनियुक्त सरपंच धनराज जयराम भोर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी माहितीचे अधिकृत उमेदवार मान्य हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे वाघेरे शाखा प्रमुख तानाजी भोर व सर्वच या ठिकाणी मान्यवर उपस्थित होते तसेच आमच्या वाघेरे गावचा जो काही विकास यापूर्वी झाला नाही तो विकास इथून पुढे व्हावा आणि तो सन्मानिय हेमंत आपांच्या माध्यमातून व्हावा यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि या देशाचं सक्षम नेतृत्व नरेंद्र नरेंद्रभाई मोदी हे पुन्हा देशाचे पंतप्रधान व्हावे त्यासाठी आमचा देखील ला हातभार लागावा आमचं एक एक मत त्यांना पंतप्रधान होण्यासाठी आणि हेमंत लोकसभेत पुन्हा एकदा पाठवण्यासाठी आम्ही सर्वजण घेणार आहोत गावचे सरपंच धनराज जयराम भोर शिवसेने पक्षामध्ये प्रवेश केला आपांच्या आधिपत्याखाली काय पुढचं पुढे काय असतं तुमचा विकासाकरता विकास सदस्य म्हणून प्रवेश केलाय शंभर एक सदस्य प्रवेश केलेला आहे गावकऱ्यांनी काय पुढच्या तुमच्या अध्यक्ष काय राम मंदिर बांधायचा विकास झाला पाहिजे गावचा वास्ते काम अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक